नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अंधेरी पूर्व 166 मधून शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार मुरजी पटेल (काका) यांनी निवडणूक लढवली असून इतर संघटनांनी देखील काकांना जाहीर असा पाठिंबा दिलाय.
मी या विभागाचा, आमच्या संघटनेचा विभाग प्रमुख आहेत आणि मी मुरजी काकांच्या ऑफिसला येऊन आपल्या सर्व बांधवांना जाहीर आवाहन करतो की यांनी जास्तीत जास्त मतांनी काकांना विजयी करायचं आहे आणि आपली रखडलेली कामं पूर्ण करून घ्यायचं आहे.
माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की मी परत निवडून आलो आणि जर आम्ही सत्तेत आलो तर तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करणार. त्यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझे जे संस्थेचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, समाज बांधवांना आवाहन करतो की महायुतीच्या जिथे जिथे शिवसेनेचे आहेत आणि महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मताने आपण निवडून द्या.
मी भगवान सखाराम नारकर, शिवसेना प्रणित स्वाभिमानी चर्मोद्यम कामगार सेनेचा मी सरचिटणीस पदावर कार्यरत आहे आणि मागील 7-8 महिन्यापासून आम्ही शिवसेना प्रणित म्हणून कार्य करतोय आणि मुंबई किंवा महाराष्ट्र जिकडे जिकडे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या सर्वांना आमच्या समाजाच्या लोकांनी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे आणि सर्व विभागात ते कार्य करतायत आणि 100% मला वाटते महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे.
Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.